नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताची पूजेची मांडणी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी हे पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी पूजेची मांडणी केली जाते आणि ही पूजेची मांडणी आपण आज व्हिडिओमध्ये कोणीही करू शकेल अशी एकदम सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण पहा. आता आपल्याला या पूजेची मांडणी आपल्या देवघराच्या बाजूला किंवा पुढे जागा असेल तर तिथे करायची आहे. जागा अगोदर स्वच्छ करून घ्यायची, रांगोळीने स्वस्तिक काढायचा, त्यावर हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आणि त्यावर आपल्याला एक पाट किंवा चौरंग ठेवायचा. यावर स्वच्छ लाल कलरचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. तुम्ही चौरंग या ठिकाणी ठेवला तरी चालेल. आता ही पूजा शक्यतो सकाळी देवपूजा झाल्यानंतर आपण पूजा मांडणी करू शकतो. ज्यांना सकाळी करणं शक्य नाही त्यांनी दुपारी 4 ते 6 या वेळेत ही पूजा मांडणी केली तरी चालेल. सर्वात अगोदर दिव्याची पूजा करून घ्या. थोडेसे तांदूळ ठेवून यावर दिवा ठेवा. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा आणि छोटे छोटे मंत्र मराठीत म्हणा. हे दीपदेवता, मी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करत आहे, असे छोटे छोटे मंत्र आपल्याला म्हणायचे आहे. तुमच्याकडे जर का माता लक्ष्मीचा फोटो असेल तर फोटो तुम्ही पाठीमागे ठेवून घेऊ शकतात. त्यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून एक सुपारी घ्यायची, थोडेसे तांदूळ ठेवून आपल्याला ही सुपारी यावर ठेवून घ्यायची आहे. सुपारीला आपल्याला अगोदर पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आणि मग आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची. तुम्ही जोड विड्याच्या पानावर देखील अक्षदा ठेवून यावर गणपती बाप्पांची स्थापना करू शकतात. त्यानंतर आपल्याला पाण्याने भरलेला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. यामध्ये पाणी भरून घ्यायचं, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू अक्षदा, एखादं फूल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता आपल्याला कलशावर कुंकवाने 5 बोटं ओढून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये तुम्ही आंब्याची पानं असतील तर 5 आंब्याची पानं किंवा विड्याची पानं ठेवू शकतात किंवा काही ठिकाणी यामध्ये आंब्याची पानं आणि पत्री यामध्ये ठेवली जाते. 5 फुलाच्या फळांच्या झाडांची पत्री आणून ती आपल्याला ठेवायची आहे आणि यावर आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवताना त्याची शेंडीचा भाग वर येईल या पद्धतीने नारळ ठेवा. आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ अखंड घ्या, तुटलेला तांदूळ कुठल्याही पूजेमध्ये वापरू नका. यावर आपल्याला हा कलश ठेवून घ्यायचा आहे. आता आपल्याला ही पत्री पूजेचं सामान जिथे मिळतं तिथे तुम्हाला मिळेल किंवा तुमच्या आजूबाजूला झाडं असतील तर तुम्ही 5 फुलं किंवा फळांच्या झाडाची पानं घेऊ शकतात. आता ही पत्री तुम्ही कलशात देखील ठेवू शकतात किंवा ही पत्री तुम्ही कलशाच्या पाठीमागं उभी केली तरी चालणार आहे. त्यानंतर आपल्याला कलश स्थापना करून घेतल्यानंतर तुमच्याकडे जर का माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही एका बाजूला माता लक्ष्मीची मूर्ती ठेवली तरी चालेल. फोटो असेल तर फोटो तुम्हाला पाठीमागे ठेवायचा आहे आणि मूर्ती असेल तर मूर्ती तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवून बाजूला ठेवायची आहे. आता या ठिकाणी कलश स्थापना आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत.
आता या पद्धतीचे वेगळे वेगळे डिझाईनचे छान छान सुरेख असे मुखवटे बाजारात आपल्याला विकत मिळतात. तुम्ही ते मुखवटे आणून तुम्ही ते मुखवटे देखील या ठिकाणी कलशाला, नारळाला लावू शकतात आणि नारळ तुम्ही कलशाची सजावट करू शकतात. बघा, सुंदर असे दागिने घातलेले खड्यांनी सजवलेले मुखवटे हे रेडीमेड जिथे पूजेचं सामान मिळतं तिथे तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही तिथून आणू शकतात आणि हे मुखवटे तुम्ही या ठिकाणी लावू शकतात. कलशाला देखील साडी घातली जाते, रेडीमेड साडी विकत मिळते ती आणून तुम्ही ते घालू शकतात किंवा तुम्ही नुसतं साध्या पद्धतीने याच पद्धतीने कलश स्थापना करून कलशाला तुम्ही हळदी कुंकू लावून एक नथ घालून तुमच्याकडे जी दागिने असतील ती दागिने मंगळसूत्र घालून तुम्ही कलशाला सजवू शकतात. तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवून माता लक्ष्मीची मूर्ती यावर ठेवून घ्यायची आहे. आता आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा एखादं लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माता लक्ष्मीला देखील हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, फूल अर्पण करून घ्यायचं. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही लाल कलरचं फूल, लाल जास्वंदाचं फूल माता लक्ष्मीला अर्पण करू शकतात, कारण लाल फूल माता लक्ष्मीला अतिशय म्हणजे अतिशय प्रिय आहे. आता ही पूजा मांडणी तुम्ही अगदी साध्या पद्धतीने केली तरी चालणार आहे. पूजा मांडणी तुम्ही सकाळी केली तरी चालेल, सकाळी शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी केली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी वेणी घ्यायची आहे. तुम्ही वेणी किंवा गजरा घेऊ शकतात. गजरा किंवा वेणी नारळावर घालून घ्यायची. त्यानंतर या ठिकाणी 5 फळं ठेवायची. तुम्ही कुठल्याही प्रकारची 5 फळं किंवा 5 केळी ठेवू शकतात. यानंतर आपल्याला प्रसाद ठेवायचा आहे, नैवेद्य ठेवायचा आहे. यामध्ये तुम्ही खडी साखर, दूध साखर याचा नैवेद्य ठेवू शकतात. त्यानंतर संपूर्ण पूजेला आपल्याला फुलं अर्पण करून घ्यायची आहे. धूप दीप लावून आपल्याला संपूर्ण पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. सुंदर अशी छोटीशी तुम्ही रांगोळी बाजूनी काढून घ्यायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही पूजा मांडणी करू शकतात. ज्यांच्याकडे वेळ कमी असेल किंवा तुम्ही जॉबला जात असेल, तुम्हाला पूजा मांडणी मोठी करणं शक्य नसेल तर तुम्ही अगदी अशा या छोट्या पद्धतीने पूजा मांडणी केली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला श्री महालक्ष्मी महात्म्य ही एक व्रत पुस्तिका आणायची आहे. या पुस्तिकेची देखील या ठिकाणी आपल्याला ठेवून पूजा करायची असते. पूजा करून झाल्यानंतर या पुस्तकामध्ये दिलेली कहाणी आपल्याला पठण करायची आहे, वाचायची आहे. बघा, कहाणी वाचन करून झाल्यावर आपल्याला आरती करायची असते. संपूर्ण दिवसभर आपल्याला उपवास करायचा असतो आणि संध्याकाळी आपल्याला सात्विक भोजन म्हणून नैवेद्य दाखवून आरती करून हा उपवास सोडायचा असतो. प्रत्येक गुरुवारी या पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी करू शकतात. पूजा मांडणी करून आपल्याला व्रताची कहाणी न चुकता ऐकायची आहे, आरती करायची आहे आणि सात्विक भोजन बनवून नैवेद्य दाखवून रात्री उपवास सोडायचा आहे. त्यानंतर ही पूजा दुसऱ्या दिवशी उचलायची असते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने उत्तर पूजा करायची असते. सर्वात अगोदर देव जिथे पूजा मांडणी केली आहे त्या ठिकाणी तुम्ही धूप दीप लावून घ्या. त्यानंतर खडी साखरेचा प्रसाद ठेवा. हळदी कुंकू पूजेवर अर्पण करा. माता लक्ष्मीला नमस्कार करा. माता लक्ष्मीला प्रार्थना करा आणि तुम्हाला ही पूजा उचलायची आहे. ही पूजा उचलल्यानंतर आपल्याला पुढच्या गुरुवारी हाच नारळ पुन्हा कलशावर ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जे मुखवटे किंवा वेणी आणली असेल, मुखवटे आणले असेल, तेच मुखवटे तुम्हाला पुढच्या गुरुवारी वापरायचे आहे. कलशाखाली तुम्ही जे तांदूळ ठेवले आहे हे तांदूळ देखील तुम्हाला व्यवस्थित एका भांड्यात उचलून ठेवायचे आहे. चारही गुरुवारी तुम्हाला हेच तांदूळ पुन्हा वापरायचे आहे. तर या पद्धतीने आपल्याला 4 गुरुवारी ह्या व्रताची पूजा करून शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं असतं. उद्यापन कसं करायचं याविषयीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आता हे उपवास, हे व्रत करत असताना या व्रताच्या उपवासामध्ये शक्यतो तिखट पदार्थ खाल्ले जात नाही. म्हणजेच काय, तर यामध्ये दूध, दही, फळं खाऊन हा उपवास केला जातो. आता ज्यांना शक्य नाही ते खिचडी करून खातात, परंतु हा उपवास हा गोडावर म्हणजेच दूध, फळे खाऊन केला जातो. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही हे उपवास करू शकतात. त्याचप्रमाणे जर का एखाद्या गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म, मासिक अडचण आली तर तुम्हाला पूजेची मांडणी करता येणार नाही, तुम्हाला फक्त उपवास करायचा आहे. जर का तुमच्या घरात इतर कोणी व्यक्ती पूजा मांडणी करण्यासारखे असतील तर तुम्ही त्यांच्याकडनं पूजेची मांडणी करून घेऊ शकतात आणि तुम्ही ही कथा मोबाईलवर ऐकू शकतात. या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. धन्यवाद.